हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा हा बत्तीस साईजचा katori blouse आहे, तर त्याची संपूर्ण शिलाई पाहणार आहोत. तर बघा इथं मी अस्तर आणि कापड जे आहे ते जोडून घेतलेलं आहे आणि बघा या पद्धतीने मी पाठीमागचा भागसुद्धा इथं जे सिंपल असा गोलगळा होता तर या पद्धतीने मी जोडून घेतलेला आहे. बघा या पद्धतीने कमरपट्टीसुद्धा एकदम व्यवस्थित आलेली आहे. तर त्याचे पुढचे जे पार्ट असतात ते कसे जोडायचे ते आपण बघूया. तर इथं बघा मी सर्व पार्ट आहे त्यांना अस्तर आणि कापड आहे ते जॉईंट केलेले आहे. आता इथं बघा आपल्याला जो पुढचा जो पार्ट असतो तो आणि म्हणजे साईड पार्ट आणि कटोरी जी आहे त्याच्यात बघा हे एवढं अंतर पाहिजे आपल्याला. तर इथं बघू शकता मी एक्स्ट्राची अर्धा इंच किंवा पाऊण इंच इथं एक्स्ट्राची कटोरी इथं घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा या पद्धतीने फोल्ड करायचं आणि जे कटोरीचं टोक आहे तिथून आपल्याला आतल्या साईडला म्हणजे आडवा जो टक्स आहे तो दीड इंच घ्यायचा आहे आणि तिथूनच वरती बघा जिथे अडीच इंच येईल तिथे असे तिरकस टेप फिरवायचा आणि अडीच इंचाचा तिथे टक्स द्यायचा आहे आपल्याला. तर या पद्धतीने बघा मी टक्स शिवून घेतला. तर इथं बघा आपली कटोरी एकदम व्यवस्थित आलेली आहे. आता बघा दुसऱ्या साईडची सुद्धा त्याच पद्धतीने आपण टक्स आहे ते शिवून घेणार आहोत. तर इथे बघा आडवा टक्स आहे तो दीड इंच घ्यायचा. त्याच्यानंतर तिथूनच आपल्याला टेप फिरवत इथं अडीच इंचावरती एक पॉईंट घेऊन या पद्धतीने कटोरीचे जे टोक आहे ते आपल्याला या पद्धतीने शिवायचे आहे. तर बघा इथं या पद्धतीने आपण कटोरीचे जे दोघं साईडचे टक्स होते ते या पद्धतीने शिवून घेतलेले आहे. इथे बघू शकता परफेक्ट आलेले आहे. आता बघा आपण दोघं पार्ट जोडणार आहोत म्हणजे साईड पार्ट आणि कटोरी जोडणार आहोत. तर बघा या पद्धतीने मी खालच्या साईडहून शिवायला सुरुवात करते. तर इथं बघा मी पाव इंच अंतर सोडून इथं जी कटोरी आहे ती इथं शिवून घेते आणि पुढे इथं बघा दोघं साईडला पहिले शिवताना काय करायचं, इथे डबल शिलाई मारून शिलाई लॉक करायची म्हणजे उसवणार नाही यासाठी. तर हे बघा एकदम परफेक्ट आलेलं आहे. तर या ब्लाऊजचं जर तुम्हाला पेपर पॅटर्न कसं करायचं ते पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यानुसार तुम्हाला या ब्लाऊजचं पेपर पॅटर्नचा व्हिडिओ आहे तो चॅनलवर टाकून देईन. तर आता बघा क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर ते इथं बघा जे कटोरीचं जे टोक्स टक्स होता आपला घेतलेला तर या पद्धतीने त्याला फोल्ड करायचं आहे आणि बघा अर्धा इंचाची मार्जिन सोडून मी इथं क्रॉसपट्टी जॉईंट करणार आहे. तर हे बघा व्यवस्थित इथं मी जॉईंट करून घेतलेली आहे. तर बघा एकदम परफेक्ट आलेला आहे आपला पुढचा जो पार्ट आहे तो, कटोरीसुद्धा एकदम व्यवस्थित आलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही.
शेप किती भारी आलेला आहे बघा व्यवस्थित, हे बघा. तर आता दुसऱ्या साईडचं सुद्धा त्याच पद्धतीने आपण जोडून घेऊया. तर बघा याला वरून मी शिवणार आहे, म्हणजे गळ्याच्या बाजूकडून शिवणार आहे. तर एक पार्ट सरळ बाजूने ठेवायचा आणि त्याच्यावरती एक पार्ट आहे तो उलट्या साईडने ठेवायचा. आणि या पद्धतीने बघा मार्जिन आपल्याला सोडत इथं शिलाई मारून घ्यायची आहे. जसं मी प पहिले जो आपण पार्ट जोडला तर दोघं साईडला इथं बघा शिलाई लॉक करायची आहे. आता क्रॉसपट्टी जोडून घेऊया. तर बघा या पद्धतीने मी अर्धा इंचाची मार्जिन सोडून इथं क्रॉसपट्टी जॉईंट करणार आहे. आता बघा या साईडच्या सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला जो टक्स घेतलेला आहे तो फोल्ड करायचा आहे, म्हणजे त्याचा त्रिकोण बनवायचा. आणि या पद्धतीने अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपल्याला या पद्धतीने इथं बघा क्रॉसपट्टी आहे ती जोडून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने डबल टिप लगेच टाकायची. तर हे बघा आपलं परफेक्ट आलेलं आहे. एक्स्ट्राचे धागे वगैरे आहे ते कट करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपला ब्लाऊज आहे तो तेवढा इथे फिनिशिंगमध्ये दिसेल. एक्स्ट्राची क्रो इथं पट्टी उरलेली होती आपली क्रॉस पट्टी, ती इथं मी कट करून घेतलेली आहे. तर हे बघा या पद्धतीने आपले दोघं पार्ट इथं रेडी झालेले. आता इथं बघा आपल्याला या हाताकडे बघा जी आयपट्टी असते ती जोडायची आहे. तर हे बघा या पद्धतीने लूप्स पट्टी जोडायची आहे, सॉरी. तर बघा इथं मी जो पाठीमागचा जो गळा होता तो कट केला होता, ती पट्टी घेतलेली आहे आणि ती डबल फोल्ड होती, तर पावणे दोन इंच आलेली होती ती पट्टी. तर हे बघा मी एक साईडचं या पद्धतीने मी जोडून घेतलेले आहे आणि या पार्टला आहे उलट्या साईडने ठेवायचं आहे आणि तिथून आपल्याला इथं टीप टाकायची आहे. पाव इंचापेक्षा कमी घ्यायचं इथं, म्हणजे जास्त कोपऱ्यावर पण नाही टाकायचं. तर इथे बघा थोडंसं किंचित कोपऱ्यावर टाकली गेली होती टीप, तर मी इथे परत एक त्याच शिलाईच्या बाजूला एक टीप टाकून घेतली. आता बघा या पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करायची आणि वरून एक दाबटीप म्हणून एक टीप टाकून घ्यायची, म्हणजे आपला पट्टी जी आहे ती एकदम फिनिशिंगमध्ये फोल्ड होईल. आता इथं बघा वरच्या साईडने आपल्याला या पद्धतीने एक इंचची ती पट्टी यावी यासाठी या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि इथं एकदम कोपऱ्यावरती टीप टाकायची आहे. तर हे ब्लाऊज आहे ते हुक लावायचे या ब्लाऊजला, तर त्यासाठी मी या पद्धतीने एकदम कोपऱ्यावरती टीप टाकून घेतली. तर हे बघा आपली या साईडचा पार्ट आहे तो रेडी झालेला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला जी हुकपट्टी आहे ती जोडायची आहे. तर बघा ही जी पट्टी आहे ती साधारण इथं सव्वा इंचाची घेतलेली आहे मी आणि या पद्धतीने बघा जसं आपण त्या साईडच्या पट्टी जोडताना केलं त्याच पद्धतीने, पण ही पट्टी जी आहे ती आपल्याला सरळ बाजूकडून शिवायची आहे, कारण ती आतल्या साईडला फोल्ड होणार आहे यासाठी. तर इथं बघा मी पाव इंचापेक्षा कमी अंतर सोडून इथं ही पट्टी जी आहे ती जोडून घेते.
तर हे पहा या पद्धतीने जोडून घेतली. त्याच्यानंतर दाब टीप टाकायची आहे. तर हे विसरायचं नाही, कारण ब्लाऊज आपला तेवढ्याच फिनिशिंगमध्ये व्यवस्थित दिसतो. तर बघा आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होते ती पट्टी, यासाठी लक्षात ठेवायचं. आता खालच्या साईडला डबल टीप टाकून मी इथं शिलाई लॉक केली आणि बघा व्यवस्थित इथं मी एकदम कोपऱ्यावरती टीप टाकून घेतली. एक्स्ट्राचे धागे लगेच कट करूया आणि पट्टीसुद्धा आपण इथं कट करून घेतली. आता इथे बघा आपले दोघं पार्ट आहे ते रेडी झालेले, म्हणजे आपण त्याला पट्ट्या वगैरे जोडून झालेले. आता पुढचा जो गळा आहे तो मला इथं थोडासा खालच्या साईडला म्हणजे वाढवायचा आहे, खोल करायचा आहे त्यासाठी. तर बघा मी इथं दाखवते त्याचप्रमाणे तुम्हीसुद्धा गळा आहे तो इथं व्यवस्थित शेप द्यायचा आहे, कारण आपण जर गळा इथं मोठा करायचा राहिला तर आपण जर बघा वरूनच जर शिवलं तर ते काय होतं की पुढचा जो गळा आहे तो शोल्डर आहे ते पुढच्या साईडने उतरतात. तर ही काळजी घेऊन आपल्याला पुढचा जो पार्ट आहे तो गळा कट करताना या पद्धतीने कट करायचा आहे. तर इथे धागे वगैरे होते त्यासाठी मी वरतीपर्यंत इथे कट केलेला आहे. बघा इथं मी गळा कटोरी जी आहे त्याच्यात तेवढंच मी इथं कट केलेलं आहे. आता इथे बघा आपण अस्तर आणि कापड जे आहे ते इथं जेवढं कट केलं होतं ते इथे जोडून घेऊया, म्हणजे आपल्याला पट्टी जोडताना सोपं जावं यासाठी. आता बघा इथं दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने मी टीप टाकून घेते. हे बघा या पद्धतीने. तर इथं बघा व्यवस्थित आपला गळा आहे तो व्यवस्थित आलेला आहे. तर आपल्याला इथं आता तुम्ही इथं हवे तर पायपिंग करू शकता किंवा हात शिलाईची पट्टीसुद्धा इथं लावू शकता. तर मी इथं डायरेक्ट शिलाईन करणार आहे. तर इथं सव्वा इंचाची मी पट्टी घेतलेली आहे साधारण. तर ही बघा बरोबर आलेली सव्वा इंचाची. तर डबल फोल्ड कापड होता तर डब दोन पट्टी आपल्या इथं निघणार आहे, त्यासाठी मी या पद्धतीने कट करून घेतलं. बघा व्यवस्थित इथं कट करून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला इथं पट्टी जी आहे ती जोडायची आहे. आता बघा इथं डबल फोल्ड करायची ती पट्टी आपण कट केलेली गळपट्टी. त्याच्यानंतर अर्धा इंच पुढे सोडलेलं आहे बघा, मी इथं दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर त्या पद्धतीने पुढे आपल्याला अर्धा इंच इथं कापड आहे ते सोडायचं आहे त्या पट्टीचं, आणि त्याच्यानंतर पाव इंचपेक्षा कमी अंतर घेऊन इथं आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. आणि बघा या पद्धतीने छोटे छोटे कट्स मारायचे आहे आणि पट्टी आहे ती नखाने एकदम व्यवस्थित प्रेस करायची, जेणेकरून ती पट्टी आहे ती आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होईल. आता बघा उलट्या साईडने मी तो ब्लाऊज आहे तो फिरवून घेतला आणि जी पट्टी आहे तिला बघा एकदम असं कोपऱ्यावरती इथं टीप टाकणार आहे. तर आतल्या साईडला सुद्धा ही पट्टी व्यवस्थित यावी यासाठी तर या पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडं कापड धरत आपल्याला इथं टीप टाकायची आहे. आणि इथं बघा अर्धा इंच आपण कापड सोडलेला होता तो आयतमध्ये फोल्ड करायचा आणि तिथं डबल टीप टाकून शिलाई लॉक करायची. तर हे बघा व्यवस्थित इथं झालेलं आहे. तर तुम्हाला जर हात शिलाईची पट्टी करायची असेल तर तुम्ही एकदम कोपऱ्यावरती टीप टाकायची आहे. जसं मी इथं फोल्ड करून पट्टी जी आहे तिला टेप टाकून घेतली शिलाईंची, तर तुम्ही तिथं हा शिलाई करू शकता. आता दुसऱ्या साईडलासुद्धा त्याच पद्धतीने आपण गळपट्टी आहे ती जोडून घेऊया. तर इथं बघा अर्धा इंचीची पट्टी मी एक्स्ट्रा सोडलेली आहे आणि छोटे छोटे कट्स मारून घेऊया, म्हणजे आपला जी पट्टी आहे ती आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होईल. त्याच्या अगोदर बघा पहिला जो पार्ट आपण जोडलेला होता तर तो आणि हा आता जोडतोय आपण पट्टी ती व्यवस्थित आहे की नाही ते चेक करायचं. नाहीतर काय होतं, आपण जेव्हा ब्लाऊज शिवून तयार करतो, चेक नाही केलं आपण तर एक एका साईडचा जो पार्ट आहे तो खालीवर होतो. तर तसं होऊ नये यासाठी पहिलेच काळजी घेऊन आपल्याला पहिले चेक करून घ्यायचं, त्याच्यानंतरच ही टीप टाकायची आहे. तर हे बघा या पद्धतीने एकदम कोपऱ्यावरती मी टीप टाकून घेते. हे बघा व्यवस्थित इथं आपली पट्टी आलेली आहे. तर बघू शकता इथं आपला गळासुद्धा एकदम प्रॉपर असा गोल आलेला आहे आणि कटोरीसुद्धा एकदम व्यवस्थित आलेली आहे. तर इथं बघा मला आता आय बनवून घ्यायची आहे. तर इथं पाच हुक लावणार आहे मी, त्यासाठी मी इथं पाच इथं आय करून घेते. तर पहिले एक आपण जी पट्टी जोडली त्याचं एक होतं, त्यासाठी मी त्या तिथं मी चारच घेतलेले आहे, त्याला धरून इथं पाच होणार आहे आपले. तर तुमचं जर गळ्या जर ब्लाऊज जर मोठा असेल म्हणजे उंचीला जास्त असेल तर तुम्ही इथे सहा हुक लावू शकता. म्हणजे जेवढे हुक राहतात तेवढं ब्लाऊजसुद्धा एकदम व्यवस्थित दिसतो आणि घातल्यावरसुद्धा अंग अंगात व्यवस्थित राहतो. तर हे बघा या पद्धतीने मी इथं शिवून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडला डबल टिप टाकून शिलाई लॉक केली, जेणेकरून शिलाई निघणार नाही यासाठी. तर बघा एकदम फिनिशिंगमध्ये इथं आपलं हा पार्ट रेडी झालेला आहे. आता आपण इथं फिटिंग टाकणार आहोत ब्लाऊजला. तर बघा पाठीमागचा पार्ट होता तो सरळ बाजूने ठेवला मी आणि पुढचा जो पार्ट आहे तो उलट्या साईडने ठेवलेला आहे. तर बघा गळ्याच्या साईडला डबल टिप टाकून शिलाई लॉक करायची आणि अर्ध्या इंचावरती आपल्याला शोल्डर आहे ते जोडून करायची आहे आणि तीन टिप टाकलेले आहे मी इथं बघू शकता तुम्ही. आता इथं बघा फिटिंगच्या साईडला सुद्धा कापड व्यवस्थित आहे की नाही ते चेक करायचं. तर इथे माझं बरोबर आलेलं आहे. तुमचं जर कमी जास्त होत असेल तर जो पार्ट जास्त असेल त्याला कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने मी इथं शिलाई टाकून घेते, म्हणजेच की शोल्डर जोडतोय आपण इथं. इथं बघू शकता या पद्धतीने. आता या साईडला सुद्धा चेक करून घेऊया. हे बघा व्यवस्थित आलेलं आहे. आता इथं बघा आपल्याला बाही जोडायची आहे. तर बाही जोडताना सुद्धा बघा व्यवस्थित चेक करायची आहे, दोघं साईडच्या बाह्या बरोबर आहे की नाही ते. आता इथं बघू शकता पाठीमागचा पार्ट आपण वरच्या साईडने घेतलेला आहे. तर बाहीला सुद्धा पाठीमागचा जो आपण मुंड्याचा आकार दिलेला होता तो आहे की नाही ते चेक करायचं. त्याच्यानंतर बघा या पद्धतीने बाहीचं एक सेंटर काढायचं. तर इथं खडूने मार्किंग करून घेतलं.
आणि जिथे बघा आपण शोल्डर जॉईंट केलेला आहे तर तिथे बघा सेंटर आपल्याला त्या पद्धतीने ठेवायचं आहे. आणि इथं बघा मी अर्धा इंचची मार्जिन सोडून या पद्धतीने इथं बाही आहे ती जोडून घेते. तर बाही आहे तशीच गोल फिरवत आपल्याला इथे जोडायची आहे, ओढायची नाही. ओढली तर काय होईल की ती जास्त उरेल आणि फिटिंगमध्ये सुद्धा व्यवस्थित बसणार नाही. तर मी एका साईडने बाही शिवून घेतली, त्याच्यानंतर बघा ब्लाऊज पलटवून घेतला आणि दुसऱ्या साईडने सुद्धा ती बाही आहे ती जोडून घेते. तर दोघं साईडने बाह्या याच पद्धतीने जोडायच्या, म्हणजे आपली बाही व्यवस्थित इथे घातल्यावरती व्यवस्थित राहणार, म्हणजे खिचल्या खेचल्यासारखं होत नाही ते. आता बघा दोघं साईडचे शिवून झाल्यावरती सरळ अशी बघा परत एक टीप टाकून घ्यायची आहे, डबल टीप. तर या पद्धतीने बघा एकदम व्यवस्थित आपली बाही रेडी झालेली आहे. आता बघा सरळ बाजूनेच आपल्याला एक कोपऱ्यावरती टीप टाकून घ्यायची आहे. तर हे बघा व्यवस्थित पार्ट आहे की नाही ते चेक करायचे आणि इथं मी कोपऱ्यावरती टीप टाकत आहे. इथे बघू शकता या पद्धतीने टीप टाकून घ्यायची, म्हणजे तेवढंच आपला ब्लाऊज आहे तो फिनिशिंगमध्ये दिसेल. आता दुसऱ्या साईडने सुद्धा बाही आपण जॉईंट करणार आहोत. तर बघा इथं बाही व्यवस्थित आहे की नाही चेक करायची आणि बघा या पद्धतीने मी बाहीचं सेंटर काढून घेते. हे बघा खडूने मार्किंग करून घेऊया आणि जे आपलं सेंटर आहे शोल्डर जोडलेलं तिथं ठेवायचं आहे आणि अर्धा इंचाची मार्जिन सोडून इथं मी बाही जोडून घेते. तर बघू शकता या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. इथं बघू शकता. तर बाही जर तुमची जोडताना कमी पडत असेल तर तुम्ही बाहीचे व्हिडिओ मी बरेचसे टाकलेले आहे चॅनलवरती, तर ते तुम्ही पाहू शकता. म्हणजे जोडताना उरेल पण कमी पडणार नाही. तर याच पद्धतीने बघा मी व्यवस्थित आपली इथं बाही जोडून झालेली आहे. आता डबल टिप लगेच टाकून घेऊया. तर हे बघा या पद्धतीने टीप टाकून घ्यायची. आता एक सरळ बाजूने एक टीप टाकायची आहे आपल्याला, कारण आपल्याला फिटिंगची मापं उलट्या साईडने व्यवस्थित फिनिशिंगमध्ये यावं यासाठी. तर हे बघा धागे वगैरे निघतात ते तसं होत नाही, तर यासाठी बघा फिटिंगची मापं टाकताना पहिले सरळ बाजूने एक टीप टाकून घ्यायची कोपऱ्यावरती आणि त्याच्यानंतर ब्लाऊज पलटवून घ्यायचा. तर हे बघा या पद्धतीने पलटवून घ्यायचा, जेणेकरून जे धागे वगैरे निघतात ते निघणार नाही. आणि इथंसुद्धा बघा आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे कोपऱ्यावरती. तर हे बघा या पद्धतीने फोल्ड करायचं. आता खालच्या साईडला डबल टीप टाकून शिलाई लॉक करायची, जेणेकरून उसवणार नाही ते यासाठी. तर हे बघा या पद्धतीने टीप टाकून घ्यायची, म्हणजे खालचा आणि पुढ वरचा जो कापड आहे ते व्यवस्थित धरून तर इथे चेक करत करत इथं आपल्याला टीप टाकायची आहे.
आता दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपण इथे शिलाई मारून घेऊया. तर हे बघा, वरती शिलाई लॉक करायची, त्याच्यानंतर टीप टाकायची. तर बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे मी थोडं थोडं कापड धरत टीप टाकत आहे, कारण खालीवर जर झालं तर आपलं इथं ब्लाऊज बिघडू शकतो यासाठी. तर आता इथे आपल्याला फिटिंगची मापं टाकायची आहे. तर दंडघेर इथं बघा साडेपाच इंच आहे ब्लाऊजचं, तर मी इथं साडेपाच इंचावरती मार्किंग केली. त्याच्यानंतर बघा छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, तर एक्स्ट्राची पट्टी आहे तिथे सोडून मी इथं आठ इंचावरती मार्किंग करते. तर हे बघा आठ इंचावरती मार्किंग केली आणि दीड इंच मार्जिन सोडली होती ब्लाऊज कटिंग करताना, तर इथं सव्वा इंच इथं त्यावर मार्किंग केलं मी आणि बघू शकता या पद्धतीने इथं फिटिंग टाकून घेते. तर तुम्हाला तसं जमत नसेल तर तुम्ही इथं पट्टीचा वापर करून इथं लाईन ओढून घ्या व्यवस्थित आणि त्याच्यानंतरच इथं बघा टीप टाका, म्हणजे तुमचा ब्लाऊज एकदम व्यवस्थित येईल. आता इथे एक्स्ट्राचे दोन तीन टिपा एक्स्ट्रा टाकून घेते मी. तर हे बघा या पद्धतीने, म्हणजे त्यांना जर ब्लाऊज नंतर पण कामात येऊ शकतो यासाठी. तब्येत जर वाढली काय झालं तर मग शिलाई टाकून ते उसवू शकता. तर बघा दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने दंडघेरचं माप टाकायचं साडेपाच इंच, त्याच्यानंतर इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आठ इंच, त्याच्यानंतर खाली बघा मी सव्वा इंच इथं त्याच्यावरती मार्किंग केलं आणि या पद्धतीने तिघं पॉईंट आहे ते आपल्याला इथं शिवून घ्यायचे आहे. तर हे बघा व्यवस्थित इथं म्हणजे आपली टीप जी आहे ती व्यवस्थित सरळ एका लाय लाईनमध्ये येईल यासाठी. तर इथे बघा दोन तीन टिपा मी एक्स्ट्राच्या टाकून घेते. तर बघू शकता इथं या पद्धतीने एक्स्ट्राच्या टिपा टाकून घ्यायच्या. आता बघा ब्लाऊज तुम्हाला फिरवून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपला ब्लाऊज कसा झालेला आहे फिटिंग टाकल्यावर. तर इथे एक्स्ट्राचा धागा निघून आले आलेला आहे, त्याच्यासाठी मी कट करून घेते. आणि हे बघा लेस वगैरे काय सांगितली नव्हती, सिंपल असा गोलगडा सांगितलेला होता त्यासाठी. तर हे कस्टमरचं ब्लाऊज आहे. तर हा बघा आपला एकदम व्यवस्थित ब्लाऊज आलेला आहे, पुढचा गळासुद्धा गोल आलेला आहे, बघू शकता तुम्ही इथं एकदम परफेक्ट. तर प्रेस वगैरे झाल्यावर एकदम व्यवस्थित दिसेल तो ब्लाऊज. तर हे पहा इथं ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. तर आता इथं आपल्याला दोरी लावायची आहे ब्लाऊजला. तर इथं सर्वात पहिले मी दोरी घेतलेली आहे. तर रेडीमेड इथं मी दोरीचा वापर करते. आता बघा इथं कापड आहे ते मी या पद्धतीने फोल्ड केलं, म्हणजे दोन चौकोन कट करून घ्यायचे आणि या पद्धतीने इथं बघा त्रिकोण बनवला त्याचा आणि शिवून घेतलेलं आहे. तर जसं मी दाखवते तसं सिंपल असा मी इथं लटकन बनवणार आहे. तर साडीचाच कापड वापरून आपण एकदम साधं आणि सोपं इथं लटकन बनवू शकतो. तर हे बघा या पद्धतीने परत एक चौकोन बनवायचा आणि इथं डबल टिप टाकून इथं शिलाई लॉक करायची. तर हे पहा या पद्धतीने मी इथं लटकन बनवते. तर हे बघा एका साईडचं झालेलं आहे, दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपण इथं लटकन बनवणार आहोत. तर फ्रेंड्स, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओबद्दल काय तुम्हाला डाऊट आले असतील, काय समजलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही मला कळवू शकता. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला कमेंट करा. तर हे बघा या पद्धतीने दोरी आपण इथं लावून घेणार आहोत. तर जिथे शोल्डरपासून खाली अडीच इंचावरती मार्किंग करायची आहे दोघं साईडला आणि तिथे आपल्याला ही दोरी शिवायची आहे. तर बघा इथे या पद्धतीने आपण दोरी जॉईंट करून घेतलेली आहे. फ्रेंड्स, आजचे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.